Hello friends, Pune wala Akki channel पे आपका स्वागत है. आज आपण आलेलो आहो सिंहगड फोर्टवर. सिंहगड फोर्ट इथनं आम्ही आता रोडवरच आहो आणि इथनं सिंहगड फोर्ट जवळपास आठ किलोमीटर राहिलेला आहे. आता आपण या सिंहगड फोर्टच्या स्टार्ट पायथ्याला जो घाट आहे त्या घाटामध्ये आहोत. लवकरच आपण फोर्टला पोहोचणार आहोत आणि पावसाळ्यात आपण आल्यामुळे इकडचे व्ह्यू तुम्ही बघू शकता, पूर्ण फॉगमध्ये आहे हा फोर्ट आणि खूपच छान पावसाळ्यात इथलं वातावरण असतं. सो चला लवकरच आता फोर्टच्या पायथ्याशी तुम्हाला घेऊन जातो, तिथं आपण गाडी पार्क करू आणि मग मी तुम्हाला फोर्ट दाखवतो. हा बघा, पूर्ण फॉग दिसत आहे. आपण जस्ट त्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत. ही आमची गाडी आम्ही लावलेली आहे. पूर्ण असं मस्त बारीक बारीक अशी पाऊस सुरू आहे, पूर्ण फॉग. आता वर जायचं आहे आपल्याला फोर्टवर, मीन्स किल्ल्यावर. एक नोट, जर तुम्ही या किल्ल्यावर असाल तर प्लीज इथं काहीही गंदगी नका करू, कारण की महाराजांनी हा किल्ला आणि त्यांचे जे अंगरक्षक होते तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला असा खूप मेहनतीने जिंकला होता आणि तो साफसुथरा ठेवणं हे आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीय भारतीयाची जबाबदारी आहे. सो प्लीज इथं काहीही गंदगी करू नका. इथं असली मजा तर पावसाळ्यातच येण्याची आहे. कसला मस्त फॉग दिसत आहे बघा. चला आता तो छोटा रस्ता दिसत आहे त्याच्यातनं आपण या फोर्टवर जाऊया. आता बाकीचा व्हिडिओ फोर्टवर गेल्यावर.
आता आपण इथं गाडी पार्किंग केलेली आहे. आता आपण इथं छोट्या पायवाटने वरती फोर्टवरती जाणार आहोत. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझे मिस्टर तुम्हाला फोर्टबद्दल सर्व इन्फॉर्मेशन देतील. चल ना, चला तर बघूया. इथं आपल्याला खायला खूप सारे ऑप्शन मिळतील. आता आपण इथून स्टेअर्सवरून वरती फोर्टवरती जाणार आहोत. चला तर बघू, कसला भारी व्ह्यूज आहे. पूर्ण फॉग आहे इथं. हे बघा, खूप छान यम्मी यम्मी खायला आहे इथं. आता इथं पहिला दरवाजा आहे, पुणे दरवाजा याचे नाव आहे.
हे कियांश, हॅलो.
डमडम
तुम्ही पॉज करून हा पूर्ण मॅप बघू शकता. सिंहगडवर येण्याची वेळ आहे सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत. आता आपण आहोत या किल्ल्यावरील सेकंड गेटवर. इथं अक्षय काही फोटोज दिलेले आहेत, जे पक्षी इथं आढळतात त्यांचे.
आता आपण इथं तिसऱ्या दरवाजामध्ये एंटर करणार आहोत. खाना आहे, तुम्ही बघू शकता. महाराजांच्या काळात इथे घोडे बांधत होते. ही घोड्यांची जागा आहे.
चला,
चला आपण आतमध्ये जाऊया. Oh my God, इथे आतमध्ये घोडे बांधत होते. चला आपण आतमध्ये जाऊया घोड्यांच्या जागेवर. इथं पूर्ण पाणी साचलेलं आहे, त्यामुळे मी आतमध्ये नाही जाऊ शकत.
पण आता किल्ल्याच्या चांगल्याच मध्यात आलेलो आहोत. आणि हे बघा किल्ल्याचा जो व्ह्यू आहे, पूर्ण फॉग, आजूबाजूने हॉटेल्स आहेत. तिथे तुम्हाला भाकरी, पिठलं, वांग्याचं भरीत, कणीस म्हणजे ते कॉर्न बुट्टा म्हणतात त्याला, ते गुळाचा चहा, सगळ्या प्रकारचा चहा. इथे हे आपण ज्या रोडवर आहोत तिकडे लेफ्ट साईडने कल्याण दरवाजा, सरळ तानाजी टेकडी म्हणून आहे. इकडे नरवीर तानाजी मालुसरे समाधी आहे. ओके, आपण आता आहोत तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे. हे इथे तानाजी ज्यांनी हा किल्ला जिंकला होता, पहिले याचं नाव कोंढाणा होतं, नंतर याचे नाव सिंहगड ठेवण्यात आले. हे त्यांच्या नावावरून त्यांना गडाला पण सिंह किल्ला असे महाराजांनी म्हटले होते आणि त्यानंतर या किल्ल्याचे नाव सिंहगड किल्ला असे ठेवण्यात आले होते. तेच हे समाधी आता आपण पाहिलेली आहे. इथं तुम्हाला राईड्स करण्यासाठी हॉर्स वगैरे पण मिळून जातील. समोर मॅप वगैरे पण आहे. आणि इथं खूप सारे असे छोटे छोटे पायवाटा आहेत, तर सर्व कव्हर करणं तर पॉसिबल नाही आहे आणि आपल्याला कळत पण नाही की कुठे काय आहे. जर तुम्ही इथं गाईड घेसाल तर गाईड तुम्हाला खूप जास्त लुटतात. सो शक्यतोवर जेवढं स्वतःला फिरता येईल तेवढंच इथं कव्हर करता येईल. आणि व्ह्यू तर खूपच छान आहे. हॅलो प्रीती. आहे हॅलो, हाय हाय.
हे आता आपण आलेलो आहोत कोंढाणेश्वर मंदिराजवळ. ओम नमः शिवाय. हे कोंढाणेश्वर मंदिर आणि इथं आम्हाला पाऊस लागलेला आहे. इथं ऑलरेडी पाऊस सुरू झालेला आहे. हे कियांश आणि माझी वाईफ, इथं काही पर्यटकही आलेले आहेत ज्यांच्या छत्रीमध्ये ते पावसात वाचण्यासाठी उभे आहेत. आणि मी इथं या मंदिराच्या सहाऱ्यानं उभा आहो, कारण की इथं आम्हाला उभं राहायला काही नाही सापडलं आणि आम्ही घाईघाई निघता निघता छत्री किंवा रेनकोट सगळं घ्यायचं विसरलो. सो छान ट्रिप आहे. बघा माझ्या बाळाला त्यांनी किती छान असं मधात पाणी नाही लागू देत आहेत. कोंढाणेश्वर मंदिर. हे आता इकडे एक छोटीशी पाऊल वाट आहे, माहीत नाही हा रस्ता कुठं जातो, बट आम्ही आता या रस्त्यानं समोर जातो. पाऊस थोडा कमी झालेला आहे, ते समोर काहीतरी दिसत आहे आम्हाला. आता बघा हे राईट साईडने इकडे आहे राजाराम महाराज यांची समाधी, बट ते खूप आत आहे तर आम्ही तिकडे जात नाही आहोत. या रोडनं समोर वर मेन पॉईंट आहे या साईडनं ते आम्ही जाऊ आता. तर इथे एक छोटंसं हॉटेल दिसलं, इथं आम्ही आता थोडंसं स्नॅक्स वगैरे बघतो काही आहे का तर. ठीक. हे बघा आम्हाला खूप सारा पाऊस लागलेला आणि माझी वाईफ आणि माझा मुलगा इथं एका असं काहीतरी आहे ज्याच्यात पाणी नाही लागत आहे त्यांना, तिथं उभे आहेत. वातावरण बघा आणि खूप सारा पाऊस. हे आता आम्हाला चार मुलं मिळाले होते, मराठीच होते आणि आमच्याजवळ बाळ बघून आमच्याकडे छत्री नसताना त्यांनी आम्हाला ही छत्री दिली. त्यांना म्हटलं घ्या रिटर्न, तर त्यांनी ते पण नाही घेतली. ते तसे ओले. आम्ही म्हणत होते की आम्ही भिजलेलो आहो आणि सोबतच म्हण पैसे द्यायचं म्हटलं तर बोलले की मराठी माणसाला जर मराठी माणूस मदत करते तर पैसे, म्हणजे मला काही बोलताच नाही आलं समोर पैशाचा विषय काढला तर. आणि त्यांनी बाळ बघून आम्हाला ही छत्री दिली. असे माणसं आज पण आहेत आणि यांची छत्री उलटी झालेली आहे.
काकूंकडे भुट्टा खायला थांबलेलो आहे. बघा ते कशा भुट्टा भाजत आहेत.
हे बघा इथं खूप असं खाली खोल आहे, दरी आहे, बट एवढा फॉग आहे की इथं काहीही नाही दिसत आहे. आम्ही आता पाऊस चालू असल्यामुळे आमचा बाळ पण थोडं ओला होत होता, तो त्यामुळे जास्त पूर्ण किल्ला फिरू नाही शकलो. तर आम्ही आता परतीचा रस्ता पकडलेला आहे आणि या पहिल्या गेटजवळ आलेलो आहोत. आणि आता आम्ही ओलं पण झालो खूप सारं. ते बिचारे ते भल्या माणसांनी आम्हाला ही छत्री दिली. आपण आलो होतो तेव्हा इथं ते समोरची टेकडी दिसत होती, बट आता एवढा वेदर चेंज झालेला आहे की इथं टेकडी तर काय काहीच नाही दिसत आहे. फक्त हे आम्ही या पार्किंगमध्ये जे स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलं, इथं बघा पूर्ण पूर्ण फॉग झालेला आहे, पाऊस चालू आहे, साईडनं पण व्ह्यू काहीच नाही दिसत आहे, पूर्ण फॉग आहे गोल. आणि माझं बाळ पूर्ण पडू पडू पूर्ण ओलं झालेलं आहे, पूर्ण चिखलमध्ये भरलेलं आहे,
तुला डान्स करायचा आहे.
त्याला डान्स पण करायचा आहे. आणि साईडला जर मी दाखवलं तर हे बघा, हे खाली बिलकुल काहीही नाही दिसत आहे. म्हणजे थोडंसं असं दिसत आहे, but I don't think so की कॅमेरामध्ये काही दिसत असणार.
सो चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथंच बंद करतो आणि I hope की तुम्हाला हा आमचा व्हिडिओ खूप आवडला असणार आणि आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघ इकडे. चला, bye bye. Thanks for watching the video.
चला पप्पा गाडी.